आता शिवसेनेसोबत Vanchitची आघाडी राहिलेली नाहीये असं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलं. आता मविआसोबत जमलं तर युती आहे, नाहीतर नाही असं ते म्हणतात. आमची आधी शिवसेनेसोबत आघाडी होती, मात्र सेनेने मविआला प्राधान्य दिलं असं आंबेडकरांचं म्हणणं आहे. तर आंबेडकरांनी एकतर्फी युती तोडण्याचं सांगितलं, पण त्यांनी आधी चर्चा करायला हवी होती असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. आंबेडकरांना 4 जागा आम्ही देतोय असंही राऊतांनी म्हटलं, मात्र आंबेडकरांनी त्या 4 जागांवर तुम्हीच लढा असा सल्ला देत पुन्हा एकदा युती तुटल्याचेच संकेत दिले.
ठाकरेंसोबतची तुमची आघाडी अजूनही आहे का? भीमशक्ती शिवशक्ती तुम्ही जाहीरपणे पत्रकार परिषद घेतली होती.
नाही, माझ्या अंदाजाने ती आघाडी आता नाही आहे असं मी म्हणतो. याचं कारण की आता 4 पार्टी एग्रीमेंटमध्ये आम्ही सगळेजण आहोत. जे एक्सक्लुसिव्हली होतं शिवसेना आणि Vanchit बहुजन आघाडी ते राहिलेलं नाही. मी अजूनपर्यंत बोललो नाही, पण आम्ही असताना अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे, स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे, जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोलू. त्याच्यातल्या काहीच गोष्टी फॉलो झाल्या नाहीत आणि ते इंडिपेंडेंटली जाऊन त्यांच्याशी बोलून आले. त्याच्यामुळे असताना आता आम्ही असं म्हणतो ती जुनी युती नाही, आता महाविकास आघाडीबरोबर आमचं जमलं तर युती आहे, नाही जमलं तर युती नाही.
माननीय Prakash Ambedkar यांनी एकतर्फी ही युती तोडल्याची घोषणा केली, हे दुर्दैव आहे. दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं. जर युती करताना चर्चा झाली एकत्र, तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असती तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. Prakash Ambedkar हे महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिला. हा 4 जागांचा प्रस्ताव कायम आहे.
मी त्यांना 4 जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. पब्लिकली ते 4 म्हणत असल्या तरी जे बैठकीला गेले त्यांना ऑफिशियली ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पक्षाच्या यांनी, त्याच्यामध्ये 1 अकोला आणि 2 उरलेल्या अशा जागा त्यांनी ऑफर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलणं जे आहे ते थांबलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
सर, त्यांनी भावनिक
तुम्ही किती किती तारखेपर्यंत थांबणार आहात, कधीपर्यंत थांबणार आहात?
ते मी कोणावरती कॉमेंट करणार नाही, ज्यांना कोणाचं करायचं आहे. मी कालच जाहीर केलं की 26ला आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी जाहीर करू.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.